रक्षाबंधन स्पेशल अंगुरी रबडी खूप मस्त झालेली आहे. तुम्ही तुमच्या लाडक्या भावासाठी ही अंगुरी रबडी बनवू शकता. खूप पटकन तयार होते, मोजून 5 ते 7 मिनिटच लागतात, जास्त वेळ पण लागत नाही आणि खायला तर खूपच मस्त झालेली आहे. आणि आपण याच्यामध्ये पनीर वगैरे घरी बनवून करत नाहीये, तर रेडीमेड पनीरचीच आपण ही रेसिपी करणार आहोत. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि खरंच दिसायला पण तर खूपच मस्त दिसते आणि ती खायला पण खूप मस्त झालेली आहे. तर या रक्षाबंधनाला तुम्ही नक्की तुमच्या भावासाठी बनवा. तर इथं मी 100 ग्रॅम पनीर घेतलं आहे. पनीर कधी पण स्वच्छ चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आणि मलाई पनीर आपल्याला घ्यायचं नाहीये, साधा नॉर्मल पनीर वापरायचं आहे. आणि पनीरचा खूप वेळेस वास पण येतो, तो फ्रेश पनीर घ्या तुम्ही. आता हे पनीर आपण स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे, मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे आणि मिक्सरला छान व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे. 2 ते 3 स्टेपमध्येच आपल्याला बंद करायचं, चालू करायचं, बंद करायचं, चालू करायचं, असं 3 स्टेपमध्येच आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. जास्त फिरवत बसायचं नाही. ते काही प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याचे खूप छोटे छोटे बॉल्स बनवायचे आहेत आपल्याला. जास्तही मोठे करू नका, मीडियम साईजचे करायचे, कारण जेव्हा आपण हे बॉल्स पाकामध्ये आपण छान उकळून घेतो ना, ते थोडेसे अजून मोठे होतात, मग त्याच्यामुळे जास्त मोठी साईज नको. आता तुमच्या मनाने तुम्हाला जेवढी साईज पाहिजे असेल तेवढी साईज तुम्ही ठेवू शकता. इथं 1 वाटी मी साखर घेतली आहे आणि याच्यामध्ये 4 वाटे आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे फक्त आपल्याला एक उकळी काढायची आहे, पाक वगैरे याचा तयार करायचा नाही. तर आता हे आपण गॅसवर ठेवूया आणि छान एक उकळी काढून घेऊया. तर इथे बघू शकता सगळे आपले अंगुरी बॉल्स तयार आहेत. ते 26 ते 27 अंगुरी बॉल्स झालेले आहेत 100 ग्रॅम पनीरमध्ये. आता ह्या साखर मस्त विरघळली आहे, फक्त एक उकळी काढून घेतली होती. आता हे आपले अंगुरी बॉल्स आपण ह्याच्यामध्ये टाकूया आणि हे बॉल्स खूप सॉफ्ट झालेले आहेत, फक्त असे क्रॅक पडले नाही पाहिजे, नाहीतर मग काय करायचं, ह्या पाकामध्ये 2 बॉल्स टाकायचे. जर क्रॅक पडले ना, समजा तुमचे बॉल्स चिरले वगैरे ना, तर समजायचं की मिक्सरमधून जास्त चांगलं फिरवलं नाही, तर मग पुन्हा एकदा छान फिरून घ्यायचं आहे. तर मग तुमचे बॉल्स म्हणजे अंगुरी रबडी तुमची खराब होणार नाही. तर आता ही छान एक उकळी काढून घेतली आहे. तर आपल्याला 5 ते 7 मिनिटासाठी छान शिजवून घ्यायचं आहे. कमी पण गॅस ठेवायचा नाही आणि जास्त फुल पण गॅस ठेवायचा नाही, एकदम मीडियम गॅस ठेवायचा आहे. तर आता हे छान आपले 7 मिनिटं झालेले आहेत आणि छान उकळून घेतला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तुम्ही हे पाणी ना कोणत्याही खीरसाठी वापरू शकता आणि हे कशाला वाया घालवायचं. तर हे आपले अंगुरी बॉल्स बघू शकता, मस्त शिजलेले आहेत, एकदम फ्लफी झालेले आहेत आणि थोडेसे मोठे पण झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण थंडच पाणी टाकायचं आहे. थंड पाण्यामध्ये आपल्याला 5 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आता इथं आपण इन्स्टंट रबडी बनवणार आहोत. तर मातीच्या भांड्यातच करणार आहे मी. तुमच्याकडे लोखंडी कढई असेल तर तुम्ही त्याच्यात पण बनवू शकता किंवा नसेल मातीचं भांडं पण नसेल, लोखंडी कढई पण नसेल तर कोणत्याही कढईत पातेल्यात बनवू शकता. त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी 4 चम्मच पाणी टाकलं आहे आणि नंतर 1 वाटीभर दूध टाकलं आहे. तुम्ही दूध ना म्हशीचंच घ्यायचं आहे, गाईचं वगैरे दूध वापरायचं नाही, म्हणजे नाहीतर रबडी आपली छान दाटसर किंवा घट्ट होणार नाही. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकली आहे, परफेक्ट मेजरमेंट आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतला आहे त्या दुधाच्याच वाटीमध्ये आणि 1 चमचा मिल्क पावडर घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. लम्प्स ठेवायचे नाहीत, नाहीतर मग खीर आपली जी रबडी आहे ना त्याच्यामध्ये पण खूप लम्प्स होतील. तर एकदम हे छान ढवळून घ्यायचं आहे. तर बघू शकता असंच आपल्याला हे बॅटर पाहिजे आहे. आता दुधाला पण छान उकळी आलेली आहे, जास्त आटवत बसायची गरज नाही याला, या दुधाला. तर इथं आपल्याला हे आपण जे कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर टाकलं आहे ना दुधामध्ये, हे छान आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे गाळणीने आणि मगच टाकायचं आहे, म्हणजे जास्त लम्प्स होणार नाही. आता छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हे 5 मिनिटासाठी किंवा 2-3 मिनिटं जरी शिजवलं तरी छान दाटसरपणा येईल याला आणि छान आपली बासुंदी एकदम, बासुंदी नाही सॉरी, रबडी एकदम क्रीमी होईल. तर बघू शकता 5 मिनिटं झालेली आहेत. त्याच्यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकूया आणि विलायची पावडर टाकूया आणि पुन्हा एकदा छान मिक्स करूया. गॅस बंद केलेला आहे कारण आपली रबडी तयार आहे. आणि जेव्हा अजून थंड होईल ना ती अजून जास्त घट्ट होईल. तर बघू शकता आपल्याला अशीच पाहिजे आहे रबडी. वास पण खूप सुंदर सुंदर येतोय. खरंच तुम्ही नक्की करा. माझ्या भावाला खरंच खूप जास्त आवडली होती. तर मी ही काल शुक्रवारी बनवली होती, तर रक्षाबंधनच्या दिवशी मी पुन्हा एकदा बनवणार आहे. आणि प्लीज तुम्ही फ्रीजमध्ये नका ठेवू, फ्रीजमध्ये ठेवल्यावर हे बॉल्स ना खूप कडक होतात. तर जेव्हाही तुम्हाला ज्या दिवशी खायचे तर एक दिवस आदल्या दिवशी तुम्ही करून बनवून ठेवू शकता. तर हे सगळे बॉल्स आपल्याला छान पाणी पिऊन ह्या रबडीमध्ये टाकायचे आहेत आणि 5 ते 6 तास ही रबडी आपल्याला झाकून ठेवायची आहे, म्हणजे बॉल्समध्ये सगळं रबडी छान मिक्स होईल आणि फ्लेवर मस्त येईल. तर बघू शकता मस्त एक मिक्स करून झालेलं आहे.
6 ते 7 तास झाले आहेत, एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. खरंच खूप इन्स्टंट अंगुरी रबडी आहे. खरंच तुम्ही ट्राय करा. माझ्या भावाला खरंच खूप जास्त आवडली होती. आता पुन्हा मी रक्षाबंधनच्या दिवशी पुन्हा एकदा बनवेल. तर हे बघू शकता, मस्त थोडेसे मी इथे गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या आहेत आणि त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकले आहेत. तर कशी वाटली अंगुरी रबडी मला नक्की सांगा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, फॉलो करा. बाय.